लाफर लाफर वक्र रेषा बघितली. मग लाफर वक्र रेषा बघितली तुमच्या गोष्ट काय लक्षात आली? काय लोक गोष्ट लक्षात आली की की कर हा जास्त पण नसावा, कर हा कमी पण नसावा, काहीतरी मिडेल साधलं पाहिजे, बरोबर का? मग त्या गोष्टी आपण बघितल्या. पण आता कराचा उद्देश काय? कराचा उद्देश काय? कर का करायचा उद्देश पाहिजे ना त्याला, बरोबर का? कराला काय पाहिजे? उद्देश पाहिजे. मग कराचा उद्देश काय? कराचा उद्देश काय? कर दिल्यामुळे सरकारचा महसूल वाढतो. काय वाढतो? महसूल. काय वाढतो? महसूल. आणि महसूल इंग्लिश मध्ये म्हणतात रेव्हेन्यू. काय म्हणतात? काय म्हणतात? रेव्हेन्यू. काय म्हणतात? रेव्हेन्यू. उद्देश बघा, महसूल हा त्याचा एक उद्देश आहे. कशाचा? कराचा. कशाचा? कराचा, बरोबर का? कर दिल्यामुळे महसूल वाढतो, पण कुणाचा? सरकारचा. सरकारचा एकमेव महत्वाचा स्रोत म्हणजेच महसूल. कुठला? कर. कुठला महसूल? कर. कर हा एकमेव असा आहे की तो सरकारचा महसुलाचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. काय आहे? सर्वात मोठा स्रोत आहे. एक उद्देश कळाला का? महसूल. पण महसूल कुणाला मिळतो? सरकारचा महसूल वाढतो आणि तो एकमेव स्रोत आहे कर म्हणजे परमनंटली. कळलं का? एक आकडा कळला का? महसूल इंग्लिश मध्ये म्हणतात रेव्हेन्यू. काय म्हणतात? रेव्हेन्यू. हा, नेक्स्ट पुनर्वाटणी. महसूल कळल्यानंतर पुनर्वाटणी. पुनर्वाटणी इंग्लिश मध्ये म्हणतात रिडिस्ट्रीब्युशन. रिडिस्ट्रीब्युशन, डिस्ट्रीब्युशन म्हणजे वाटणी. डिस्ट्रीब्युट केलं आहे की नाही? डिस्ट्रीब्युट केलं म्हणजे विभागणी, वाटलं. डिस्ट्रीब्युट केलं म्हणजेच काय? वाटणी. पण रिडिस्ट्रीब्युशन म्हणजे काय? पुन्हा वाटले. मग आता कसं वाटले म्हणजे मनाला वाटले तसं नाही, वाटणी. तुम्ही करता ना लहान बघा, तुम्ही घरामध्ये भावंड आहेत, आईने मस्त तव्यावरती भाकरी केली गरम गरम. आई एक जणाला एक भाकरी नाही देत. आई काय करते, दोन पोर असतील तर अर्धी अर्धी करते, चार असतील तर चार भाग करते एका भाकरीचं. आता ते आम्ही लहान असताना आम्ही खाल्ल्यामुळे आम्हाला माहिती आहे. तुमच्या आयुष्यात पिझ्झा बर्गर एक एकटीच हाणते दाबून हाणते का नाही, दीडशे रुपयाचा पिझ्झा, असा विषय आहे ते. पण वाटणी, रिडिस्ट्रीब्युशन. रिडिस्ट्रीब्युशन म्हणजे काय? वाटणी, पुन्हा वाटणी, पुनर्वाटणी म्हणजे पुन्हा वाटायचं. बघा, श्रीमंत ते गरीब, इथं संपत्तीचं काय झाली? वाटणी झाली, म्हणजे वहन झालं. संपत्तीचं वहन, संपत्ती वहन कसं झालं? श्रीमंत ते गरीब, श्रीमंत ते गरीब. म्हणजे आता मी काय सांगतो नीट आहे, करामुळे काय होते बघा, ह्या शब्दाचा अर्थ सांगतो. पुनर्वाटणी कशी? गरीब आहे गरीब, गरीबाला टॅक्स कमी लावायचा आणि श्रीमंताला जास्त. मग श्रीमंताकडून जास्त पैसे कुणाला मिळाले? सरकारला. कुणाला मिळाले? सरकारला. सरकारला जास्त पैसे मिळाले आणि सरकारला जास्त पैसे मिळाल्यामुळे सरकार गरिबांसाठी पण योजना आणताय का नाही? आता आणली लाडकी बहीण योजना. कुणी दिलं तर ह्यातलं कुणी पैसे दिले तर टॅक्स जास्त?
तुम्ही बहिणी बहिणी मिळून दिलता का? कुठल्या बहिणीने दिला टॅक्स? दिलाय कोणी? अंबानी, नीता अंबानी. टॅक्स जास्त दिलाय ना, का? श्रीमंत आहेत ना ते, मग त्यांच्यावरती टॅक्स लागताना पण जास्तच लागतो. टॅक्स कसा लागतो? म्हणजे एका बहिणीनं, श्रीमंत बहिणीनं टॅक्स जास्त भरला म्हणून सरकारचा महसूल वाढला. सरकारनं गरीब बहिणीला पैसे दिले प्रति महिना दीड हजार रुपये. वाटणीचा अर्थ कळला का? रिडिस्ट्रीब्युशन. नक्की श्रीमंताकडून संपत्तीचं गरीबाकडे काय झालं? वहन झालं. आणि उत्पन्नाची असमानता काय झाली? कमी. काय झाली? कमी. आता तुम्ही म्हणसाल दीड हजारांनी कशी काय कमी झाली? ते कोट्यानं काम होते, अब्जाधीश आहे, आणि ते दीड हजारांनी काय होणार आहे? पण ते दीड हजाराचं डिस्ट्रीब्युशन किती लोकांमध्ये झालं? अर्थ कळला का? पण कशी काय होईना थोडी थोडी असमानता कमी झाली का नाही? म्हणजे समानता व्हायला पाहिजे होती ती वाढायला लागली का नाही? म्हणजे तुमच्यापाशी वाढतंय आणि एकाकडून कमी करतोय, म्हणजे इक्वलला चाललाय का तुम्ही? कशामुळं? पुनर्वाटणीमुळं. कशामुळं? पुनर्वाटणीमुळं. अर्थ कळला का पुनर्वाटणीचा? किमतीत बदल. किमतीत काय होतात? बदल. म्हणजे त्याला काय म्हणतात? रिप्रायसिंग. काय म्हणतात? रिप्रायसिंग. काय म्हणतात? रिप्रायसिंग. म्हणजेच किमतीत बदल होतो. कशामध्ये? किमतीत बदल. तंबाखू असेल, दारू असेल, त्याच्या जास्तीत जास्त टॅक्स आकारला जातो तंबाखूवरती, दारूवरती. काय करायचं टॅक्स जास्तीत जास्त? तर लोक तंबाखू कमी खातील, दारू कमी पितील. त्याच्यामुळं जर तंबाखूवरती तंबाखूवरती जर टॅक्स नसता का नाही, आता सराच्या पण खिशात तंबाखूची पुडी असते, कळते का? सर एक क्वार्टर घेऊन आला असता का? क्वार्टर टाकल्याशिवाय शिकवायचीच नाही, असं झालं असतं. आणि खरं आहे हे, काय खरं आहे ते तसंच झालं असतं. म्हणजेच काय, म्हणजे मी सराची किंमत कमी करतोय असा त्याचा अर्थ नाही. सांगण्याचं तात्पर्य समजून घ्यायचं, मी त्याचा अर्थ कळतंय का? हा, म्हणजे तंबाखू आणि दारूवरती काय केलाय? कर जास्त लावलाय. राज ठाकरे पण बघा लॉकडाऊन मध्ये म्हणायचे दारूची दुकानं मोकळी करा, सरकारला सरकारला काय जास्त मिळेल? महसूल मिळेल, पैसा मिळेल. म्हणायचे का नाही राज ठाकरे? बघितलं का नाही बातम्या? काय म्हणायचे? कारण जास्तीत जास्त महसूल दारू तंबाखू मधनं गव्हर्नमेंटला मिळतोय, असं त्याचा अर्थ निघतोय का नाही? कळतंय का मी काय बोलतोय ते? समजलं का? हा, मग त्याच्यामुळे काय होणार? दारू आणि तंबाखू काय होणार? महाग होणार. आणि महाग झाल्यामुळे त्याचा वापर कमी होणार. काय होणार? कमी होणार. अर्थ समजला का? काय अडचण? हा, म्हणजेच काय झाली? किमतीत बदल झाला. किमतीत काय झाला? बदल. म्हणजे रिप्रेसिंग झालं, रिडिस्ट्रीब्युशन झालं आणि रेव्हेन्यू झालं. आता प्रतिनिधित्व बघू. काय बघू? प्रतिनिधित्व म्हणजेच काय? रिप्रेझेंटेशन. म्हणजेच काय? अरे प्रतिनिधित्व म्हणजेच रिप्रेझेंटेशन इंग्लिश मध्ये म्हणायचं. रिप्रेझेंटेशन प्रतिनिधित्व, प्रेझेंटेशन प्रेझेंट. आता पूर्वी काय व्हायचं तुम्हाला माहित आहे बघा, पॉलिटीमध्ये तुम्हाला सांगितलंय. काय सांगितलं की पूर्वीचे लोक जो कर भरायचे तेच मतदान करायचे. पूर्वीचे लोक जुन्या काळात, जुन्या म्हणजे एकोणीशे तीस बत्तीस एकोणीशे पस्तीसच्या कायद्यानं, एकोणीशे एकोणीसच्या कायद्यानं, तुमच्या लक्षात येत असेल, बरोबर नाही? जो माणूस कर भरायचा तोच मतदान करायचा, म्हणजे मतदानाचा हक्क करदात्याला होता.
आता तसं आहे का? नाही. पण बँकेत जर तुम्ही गेला, म्हणला आम्हाला लोन द्या दहा लाखाचं, पाच लाखाचं, एक लाखाचं, बँक पहिला प्रश्न करते I T R आहे का, म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न आहे का, टॅक्स भरलाय का. म्हणजे जरी नसलं तरी आहे का नाही बँकेच्या स्वरूपात, समजलं का? म्हणजेच प्रतिनिधित्व कुणाला आहे? प्रतिनिधित्व करदात्यांना. कुणाला आहे? बोलायचं प्रतिनिधित्व कुणाला आहे? करदात्यांना. करदात्यांचा विचार केलाय का नाही तिथं? जावा कुठल्या बँकेत मग तुम्हाला कळेल. म्हणजे कुठं ना कुठं करदात्यांचा विचार केला जातोय का नाही? का त्याच्यामुळं महसुलामध्ये भर पडते. आणि महसूल जर गव्हर्नमेंटला मिळाला तरच गव्हर्नमेंट काय आणेल? लाडकी बहीण योजना आणेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणेल का नाही? बरोबर आहे का नाही? समजलं का? काय अडचणीत पर्यंत? म्हणजे कर कर आकारणीचा पहिला उद्देश काय? महसूल. दुसरा, तिसरा, चौथा. पुन्हा कर आकारणीचा पहिला उद्देश, दुसरा, तिसरा आणि चौथा. कळलं का? काय अडचण नाही. पुढे बघा आता कुठं ऍडम स्मिथ, ऍडम स्मिथ हा अर्थतज्ञ आहे. कोण? ऍडम स्मिथ. काय आहे? अर्थतज्ञ. आता ऍडम स्मिथनं कर आकारणीची चार तत्वे मांडली. किती तत्वे मांडली? चार. कुणी मांडली? ऍडम स्मिथनं. काय मांडली? तत्वे. आणि तत्वांनाच अटी म्हणतात. आणि अटी म्हणजे इंग्लिशमध्ये कॅनन. काय? कॅनन. मग कर का आकारावा आणि कर आकारणीची तत्व कशी असावी, कर कसा असावा ते त्यांना मांडलेलं आहे. कोणी? ऍडम स्मिथनं. कोणी? ऍडम स्मिथनं. ऍडम स्मिथ काय म्हणतोय बघा, समता. काय म्हणतोय? म्हणजे इंग्लिशमध्ये इक्विटी. इंग्लिशमध्ये काय? इक्विटी, समता. काय? समता. कॅनन ऑफ इक्विटी म्हणजे समानतेची अट, समतेची अट, समान असण्याची अट. कळलं का? Canon of equity. मग कर आकारणी कशी असावी? कर आकारणी कशी असावी? कर आकारणी कशी असावी? बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का? जर कर आकारणी समान नसती तर विषमता किती वाढली असती? मोठमोठी म्हणजे अंबानी घराणं किती मोठं झालं असतं जर त्यांनी गव्हर्नमेंटला टॅक्स दिला नसता तर, है की नाही? एका सेकंदात सगळं गव्हर्नमेंट ताब्यात घेतलं असतं आतापर्यंत. एका सेकंदात दुसरा लागू बी दिला नसता. तेवढा टॅक्स भरतात ती, कळतंय का? म्हणजे तेवढा महसूल त्यांनी काय केलाय? काढून पण घेतलाय. म्हणजेच काय केलाय? कर आकारणी कशी करतात? समान करतात. असं आहे का तिथं की बाबा की बाबा काय ऋषिकेशला टॅक्स वेगळा आणि ऋतुजाला तनुजाला टॅक्स वेगळा, असा आहे का? सगळ्यांना कर समानच. म्हणजे कर कसा आहे? समान आहे. कर कसा आहे? समान. एक आकडा कळला का? मग काय झालं? मग कर समान करण्यासाठी योग्य वाटा असावा, उत्पन्नाचा योग्य वाटा असावा. कशाच्या?
म्हणजेच काय म्हणजेच काय ऋषिकेश शंभर रुपये कमवतोय. ऋषिकेश काय करतोय? शंभर रुपये कमवतोय आणि ऋषिकेश दहा रुपये टॅक्स भरतोय. मी बोललेलं कळतंय का? पण जर तनुजा तनुजा सत्तर रुपये कमवते आणि तनुजा जर सातच रुपये टॅक्स भरत असेल तर तो समान वाटा झाला का? कारण दहा टक्के हे महत्वाचं आहे, हे योग्य वाटा म्हणायचं. पण पण त्या योग्य वाट्यामध्ये मतभेद व्हायला लागले. योग्य वाट्यामध्ये काय झाले? मतभेद. म्हणजेच काय, ऋषिकेश शंभर रुपये कमवते, ऋषिकेशनं दहाच भरायचे. तनुजा सत्तर रुपये कमवते, पण तनुजा किती भरणार? दहा रुपये. मग ते काय झालं? योग्य वाटा झाला का? योग्य वाटा होत नाही. होऊ शकतं का नाही? कारण योग्य वाट्यासाठी शब्द काय, की दहा रुपये टॅक्स भरा. पण ऋषिकेश शंभर रुपये कमवतोय, तनुजा सत्तर रुपये कमवते. मग तनुजाला जड जात का ना दहा रुपये भरणं, आणि ऋषिकेशला सोपं जातंय. मग ते योग्य वाटा होतोय का? म्हणून मतभेद निर्माण व्हायला लागले. काय निर्माण व्हायला लागले? मतभेद व्हायला लागले. म्हणून उत्पन्नाचे योग्य वाटा या शब्दामध्ये काय झाले? मतभेद. म्हणून त्यांनी एक कॉन्सेप्ट आणली, काय? Horizontal equity. Equity म्हणजे समानता. समानता कशी असावी? हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल व्हर्टिकल इक्विटी. दोन कॉन्सेप्ट आले. कुठल्या? हॉरिझॉन्टल इक्विटी आणि व्हर्टिकल इक्विटी. सांगतो काय ते, नीट ऐका. आता हॉरिझॉन्टल इक्विटी मध्ये काय, तुमची परिस्थिती समान आहे, तुमचं उत्पन्न समान आहे, तर तुम्ही एकसारखाच कर भरायचा, वेगवेगळा नाही. बोललेलं कळलं? ऋषिकेश, दीक्षा, साक्षी. कोण कोण? ऋषिकेश, दीक्षा, साक्षी हे एक हजार रुपये कमवतात. परिस्थिती सेम आहे का? मग त्यांच्याकडून शंभर रुपये टॅक्स घ्या. परिस्थिती समान, उत्पन्न समान आणि कर पण समानच. म्हणजे होरिझॉन्टल झाले का सगळे? म्हणजे होरिझॉन्टल म्हणजे आडवं, एका लेवलला झाले का सगळे? सगळे कसे झाले? एका लेवलला. अर्थ कळला का? हे कसे झाले? एका लेवलला. पण जर ऋषिकेश किती शंभर रुपये, हे हजार रुपये कमवतोय. ऋषिकेश किती? हजार रुपये कमवतोय आणि माने पाचशे रुपये कमवतोय. माने किती? पाचशे रुपये. ऋषिकेशला आपण किती रुपये कर आकारला? शंभर रुपये. मानेला फक्त पन्नासच रुपये कर आकारला. मानेला किती? पन्नासच. मग मानेचे किती सेव्हिंग झाले? शंभर पन्नास रुपये झाले का सेव्हिंग? जर मानेवरती शंभर रुपये कर लावला असता, ऋषिकेशवरती पण शंभर रुपये, पण मानेचा इन्कम किती आहे? पाचशे रुपये. ऋषिकेशचा इन्कम किती आहे? ऋषिकेशला हजार रुपये मधले शंभर रुपये देणं सोयीचं आहे का नाही? पण ते शंभर रुपये जर मानेला दे म्हणलं तर मानेला जड जाणार. म्हणून मानेकडून आपण किती घ्यायचे? पन्नास. ऋषिकेशकडून शंभर. म्हणजेच श्रीमंताकडून जास्त कर घ्या आणि गरीबाकडून कमी कर घ्या. म्हणजेच वर श्रीमंत जास्त म्हणजे वर आला का नाही श्रीमंत, आणि गरीब खाली आलं का? म्हणजेच हे काय झालं? व्हर्टिकल. व्हर्टिकल म्हणजे उभं, उभ्याची समानता आणायची.
बरोबर का नाही? मग श्रीमंताला जर जास्त कर लावला तर श्रीमंत हळूहळू खाली येतोय आणि गरीबाला कमी कर लावला तर गरीब हळूहळू वर जातोय. झाली का इक्वल? म्हणजे इक्विटी आली का इक्विटी? बरोबर का? आणि हॉरिझॉन्टलचं कळलं का? परिस्थिती समान, उत्पन्न समान, म्हणजे एकसारखा कर आकारा त्यांच्यावर. व्हर्टिकलला काय? श्रीमंतांवर जास्त कर लावा, गरिबांवर कमी कर लावा, म्हणजे व्हर्टिकल झालं का? उभं झालं का उभं? बरोबर का? हा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा आता झाला योग्य वाटा. आता काय झाला? योग्य वाटा. बरोबर वाटतंय का तुम्हाला? अर्थ कळला का योग्य वाटांचा? हा हा पुढे काय सांगताय? निश्चितता. काय म्हणताय? निश्चितता म्हणजे सर्टेनिटी. काय निश्चितता म्हणजे काय? सर्टेनिटी म्हणजेच काय? कर निश्चित असावा. निश्चित किती भरायचा हे पण निश्चित असावं, कसा भरावा हे पण निश्चित असावं. बर, कर भरताना चूक होऊ शकते का? कर बुडवू शकतात का? बुडविणे, बुडविणे होऊ शकतात का? मग तुमच्यावर काय कर कारवाई करायची? हे पण काय असावं? निश्चित असावं. कर काय असावा? निश्चित असावा. किती असावा, कसा भरावा, हे सगळं कसं असावं? निश्चित. बर, कर कर भरताना चूक झाली का? मग कर बुडवला का? मग तुमच्यावर कारवाई काय करावी? हे सगळं कसं असावं? निश्चित. म्हणजे कसं असावं? सर्टनिटी असावी. सुगमता, सुगमता म्हणजे काय? कन्व्हिनियन्स. काय म्हणायचं? कन्व्हिनियन्स. काय? कन्व्हिनियन्स. कन्व्हिनियन्स काय म्हणायचं? कन्व्हिनियन्स. कळलं का? म्हणजेच काय? सुगमता. सुगमता म्हणजे सुलभता. सुलभ, सुलभ झालं पाहिजे. कसं झालं पाहिजे? सुलभ. करदात्याला, करदात्याला सुलभ झालं पाहिजे. म्हणजे कराचं स्वरूप कसं असावं? सुलभ. कराचं मापन कसं असावं? सुलभ. कराची वसुली कशी असावी? सुलभ. आणि करदात्याला जो कर आहे का कर, तो पण सोयीचा असावा. म्हणजे कराचं स्वरूप, कर जास्त पण नसावा, कमी पण नसावा. कराचं मापन मोपताना श्रीमंताकडून किती घ्यायचा, गरीबाकडून किती घ्यायचा, मापन. वसुली, वसुली करताना पण इज्जतीत करायची. उगाच हाणायचा हाणायचा मोका अर्धिकान तसलं चालणार नाही. वसुली प्रेमाने असावी जायचं. म्हणून मी तुम्हाला म्हणतो ना, तुम्ही स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर झाला, एस टी I, मग तुम्ही वसुलीला गेले किती छान पद्धतीने जायचं सांगितलंय मी तुम्हाला. उगाच जाऊन दमदाटी करायची का? नाही. मग तो कर भरेल का? कामधंदाच करायचं नाही, ती मार खायचा गव्हर्नमेंटचा, भीक मागून काही म्हणेल मी, म्हणेल का नाही? तुमचा मार पण खावा, टॅक्स पण द्या, कोणी सांगितलंय? मग ते कर वसूल वसूल करताना पण इज्जतीत करायचा. म्हणजेच काय? सुगमता म्हणजे सुलभता. लक्षात आलं का? कर करदात्याला कर सोयीचा असावा, कर सोयीचा. मोकार शंभर रुपये कमावताय, दे शंभर रुपये माझ्याकडे, गव्हर्नमेंटने असं म्हणायचं नाही. दहा रुपये दे, पाच रुपये दे, चालतंय. समजा म्हणले, कळतंय का? समजलं का इथपर्यंत काय अडचण? म्हणजे कसं असावं कर? सुलभ. नंतर काय? काटकसर. काय करायची? काटकसर म्हणजे कन्व्हिनियंट. काय? Canon of economy. Canon of economy. इकॉनॉमीची अट आहे काटकसर. काय सांगितलं? सर्व महसूल जमा व्हावा, सर्व महसूल जमा व्हावा, कर संकलन खर्चिक नसावे.
सर्व महसूल जमा व्हावा, कर संकलन खर्चिक नसावे. म्हणजेच काय, कर गोळा करायला गेलाय, कर गोळा करायला गेलाय, कर संकलन हे खर्चिक नसावं. शब्द काय वापरलाय? कर संकलन हे खर्चिक नसावं. जो कर वसूल करायला गेलाय तोच मर्सडी ऑडी मधनं जातोय. किती खर्च गव्हर्नमेंट किती एस टी वर खर्च करते, ते खर्चिक नसावं वसुली करायला गेलं. आणि काय, सर्व महसूल जमा व्हावा, सर्व सर्वच्या सर्व महसूल जमा करायचे म्हणजेच काटकसर. नाहीतर गव्हर्नमेंटला महसूल मिळायचा शंभर रुपये आणि ते शंभर रुपये कलेक्ट करायला जायला भावचा खर्च दीडशे रुपये. मग कशाला जायचं कर वसूल गोळा करायला? जर नाही गेला तर डायरेक्ट शंभर रुपये पण राहत आहेत आणि प्लस पन्नास सेव्हिंग होत आहेत, बरोबर का नाही? म्हणून काटकसर हा शब्द वापरलाय कोणी? ऍडम स्मिथनं. ऍडम स्मिथची तत्व काय काय आहेत, कशा संदर्भातली? कर आकारणीच्या बाबतीतली. आकडा एक, आकडा दोन, आकडा तीन, सुलभता.
समता, निश्चितता, सुलभता,
इंग्लिश मध्ये सांगायचं, आकडा एक, आकडा दोन,
इक्विटी, सर्टिनिटी.
आकडा तीन आणि आकडा चार. एक ऍडम स्मिथनं सांगितलेली काय आहे तत्व, चार तत्व. कळलं का? अजून पुढची तत्व आहेत ती ऍडम स्मिथची नाही, पण ते पण आपण बघायची आहे. कळलं का? Good, very nice.